पतंजली योग परिवार लाखनीच्या वतीने श्रीरामनवमी उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. दिनांक सहा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी श्रीरामनवमी प्रित्यर्थ पतंजली योग परिवार लाखनीच्या वतीने सिंधू योग वर्ग लाखनी येथे श्रीरामनवमी उत्सव मोठ्या थाटामाटात आनंदी वातावरणात पार पडला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर नरेश चारमोडे, गंगोत्री पिरॅमिड संचालक, ओम शांती उपासक, तर प्रमुख अतिथी म्हणून डॉक्टर दिगंबर कापसे, प्राचार्य, समर्थ महाविद्यालय लाखनी, प्रमुख पाहुणे म्हणून सुनील भाग्यवानी, पतंजली योग समिती तालुका प्रभारी, रीता अनिल निर्वाण, महिला प्रभारी, गोविंद पडोळे, किसान सेवा प्रभारी या मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये सदर कार्यक्रम उत्साहात पार पडला. यावेळी नरेश चारमोडे यांनी आपल्या अनमोल मार्गदर्शनामध्ये मर्यादा पुरुषोत्तम श्रीराम यांच्या जीवनचरित्र्यावर सखोल मार्गदर्शन टाकून आपली दैनंदिन दिनचर्या कशी असावी आणि बदल कसा करता येईल यावर मार्गदर्शन केले. प्रमुख अतिथी म्हणून लाभलेले कापसे यांनी आपल्या गोडवाणीने श्रीरामनवमीच्या सर्वांना शुभेच्छा देऊन समाजामध्ये आपापसात मधुर संबंध ठेवना ठेवण्याचा एक महत्त्वपूर्ण संदेश दिला. संचालन अर्चना भांडारकर यांनी केले, तर आभार प्रदर्शन प्रणाली सावरकर यांनी राम आएंगे हे गीत सादर करून आभार प्रदर्शन केले. कार्यक्रमाला यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी कविता मोडकिरे, सुनीताताई फंदे, सुधीर बावनकुळे, धनराज तितीरमारे, नयना सहदेवकर, माया कंगाली, शिल्पा ढोणे, नयना मोहतुरे आणि इतर साधकांनी परिश्रम घेतले.